रामकृष्ण हरी मंडळी, आपण श्रीच्या नगरीमध्ये आलेलो आहोत. आपण बघत आहोत, आपण मंदिराच्या परिसरामध्ये आहोत. मंदिराचा परिसर दाखवू. हे आपल्या शेगावमधील नगरीमधील श्री संत गजानन महाराजाच्या समाधी बाहेरच्या मंदिराचा व्ह्यू आहे. आपण बघू शकता. हे आमचे मित्र दोघ जण आहे. हे आमचे दोन मित्र आहेत.
कॅमेरामॅन बी आहे.
चला माऊली, आमचं दर्शन झालेलं आहे. आत कॅमेरा अलाउड नव्हता, नाही तर तुम्हाला आतला व्ह्यू दाखवला असता. तर इकडं चप्पल स्टँड आहे. आम्ही इकडं चप्पल वगैरे काढल्या होत्या. आता ती चप्पल आणायला चाललो आम्ही. आणि इथून आता आम्ही चप्पल वगैरे घेतल्यानंतर आम्हाला आमचं समाधीचं दर्शन झालेलं आहे. इथून घेतल्याच्यानंतर, चप्पल वगैरे घेतल्याच्यानंतर आम्ही आनंदसागरमध्ये जाणार आहे. आनंदसागरमध्ये फोन जर अलाउड जर असला तर मंडळी आम्ही तिथले तुम्हाला मंदिर वगैरे तिथली सुंदरता आम्ही तुम्हाला दाखवायचं हे करू. तिथं एकदम नैसर्ग रम्य वातावरण आहे, तरी आपण बघू शकता.
चला, आम्ही आता चप्पल आणायला चाललेलो आहे.
करा बरं.
या तुम्ही दोघं जण.
हे आमचे आम्ही चौघ जणांची स्क्वॉड आलेली आहे.
चला, येतो आम्ही, बाय.